हम सब राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा. ओके. आज तुम्ही आंदोलन केलं होतं, काय मागण्या होत्या तुमच्या?
आज राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चेतना दिन साजरा केला. चेतना दिनाचं महत्त्व असं आहे की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने एकोणावीसशे आस सहासष्टमध्ये अकरा ऑगस्टला पहिलं आंदोलन केलं होतं. तेव्हापासून संघर्ष सातत्याने मध्यवर्ती कर्मचारी संघटना कर्मचाऱ्यांच्या हितासाठी संघर्ष करते. आजचं आंदोलन हे सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी होतं. त्यासोबतच दोन प्रमुख मागण्या आम्ही आजच्या आंदोलनामध्ये घेतलेल्या होत्या. त्या अशा की राज्यातील आरोग्य आणि शिक्षण विभागाकडे सरकारचं जे दुर्लक्ष होतं आहे त्यासाठी हे आजचं आंदोलन होतं आहे. ज्या पद्धतीनं आरोग्य विभागातील कर्मचारी भरती असो किंवा खाजगीकरण असो, ज्यामुळे आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे, पेशंटला योग्य ती वागणूक आणि उपचार मिळू शकत नाही. आणि हे दोन्ही विभाग असे आहे की कल्याणकारी राज्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे सर्व जनतेला देणे आवश्यक आहे. त्यासाठी राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने या दोन विभागांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. कर्मचारी संघटनेच्या अनेक ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही आणि राज्य शिक्षण विभाग आणि आरोग्य विभागाच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, हे विभाग सक्षम करण्यासाठी योग्य ती दखल राज्य सरकारने घेतली नाही तर सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचारी बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने घेतलेला आहे.
काय नाव?
डॉक्टर देविदास जरारे, राज्य उपाध्यक्ष, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, Maharashtra.